नमस्कार. गावी जायची एक्साइटमेंट म्हटलं तर गणपतीची एक्साइटमेंट जी असते, म्हणजे आपल्याला असं वाटतं की आता आज आपण पोचावं आणि गणपतीची आरती करावी, पूजा करावी, ती ही कोकणातली एक्साइटमेंट खूपच मोठी असते आणि माझ्यासाठी पण खूप मोठी आहे. ganpati विराजमान झाले आहेत, पण त्याच्यानंतर मी 27 तारखेला ganpati आलेत, मी आज निघतोय आणि नक्कीच आमच्या गावी किंवा कोकणामध्ये कसा ganpati उत्सव, गौरी ganpati कसे सेलिब्रेट केले जातात या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल. माझी एक्साइटमेंट तर खूप आहे आणि हीच एक्साइटमेंट घेऊन मी गावी जातोय आणि नक्कीच तुम्हाला हे सर्व गोष्टी कशा घडतात, कसे आरती होतात, कसे आरतीमध्ये नाचतात, तर हे तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर माझा व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण बघा आणि कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. बाय.
ganpati बाप्पा विराजमान झाले आहेत आणि आम्ही 27 तारखेला निघालो. पप्पांनी काही decoration ची तयारी केली होती, मंडप वगैरे सजवला होता, बाप्पा विराजमान झालेत. पण एक decoration करण्याची किंवा काहीतरी देखावा करण्याची एक ओढ मनाला नेहमीच लागलेली असते, म्हणून हा एक छोटासा प्रयत्न आम्ही मुंबईमधूनच तयार करून घेऊन जात आहोत. श्री स्वामी समर्थांची एक प्रतिकृती जी बाप्पाच्या आम्ही पाठीमागे लावणार आहोत. तर एक प्रतिकृती आम्ही बनवून घेऊन जाणार आहोत. हे सर्व बनवतोय हे फक्त.
मला बोलला की बस उशिरा येणार आहे, त्यामुळे आम्ही वाट बघतोय आता बसची. थोड्या वेळातच बस येईल आणि आमचा प्रवास सुरू होईल. काय मग कसं वाटतंय गावाला आल्यावर?
एक नंबर, एक नंबर वाटते.
हां हां.
खूप मस्त वाटते.
ganpati बाप्पाला आवडणारे उकडीचे मोदक बनवतोय, बनवते माझी वाईफ आणि आई. आई करंज्या बनवते, ज्या तेलात आपण तळतो आणि त्याही खूप छान वाटतात खायला. गणपतीला उकडीचे मोदकाचा नैवेद्य आज आम्ही देणार आहोत. ganpati बाप्पा तो खाणार आणि नक्कीच चांगले आशीर्वाद आमच्या पाठीशी राहतील. कोकणामध्ये गौरीची स्थापना झाल्यानंतर सर्व महिला एकत्र येऊन एक आपले परंपरेनुसार काही नृत्य सादर करत असतात. त्यातलाच हा एक नृत्य आमच्या घरी आज होणार आहे आणि तो चालू आहे आता सध्या. तर त्याची मजा घ्या तुम्ही, बघा कसा नृत्य होतो गावी आणि ज्या पद्धतीने ते dance करतात किंवा ज्या पद्धतीने सर्व गोष्टींची सुरुवात करतात, सगळं ganpati बाप्पांना वंदन करतात. तर ह्या प्रथा खूप जुन्या आहेत आणि आजही या प्रथा नवीन ज्या आमच्या बहिणी आहेत, म्हणजे या यंग्स बोलतात ना, त्या स्वतःही त्या प्रथा पाळतात आणि ते नृत्य करतात, तो नाच करतात आणि बाप्पासाठी सर्व काही कोकणवासी त्याप्रमाणे करतात. त्यातली ही एक प्रथाही कोकणामध्ये चालू असते. तर बघा तुम्ही नक्कीच एन्जॉय करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं ते.
पहिले वंदन हे माझे आज करुणी कुणाला, नमो गणराया नमो गणराया.
पहिले वंदन हे माझे आज करू मी कुणाला, नमो गणराया नमो गणराया.
पहिले वंदन हे माझे रावणा देवाला, नमो गणराया नमो गणराया.
पहिले वंदन हे माझे रावणा देवाला, नमो गणराया नमो गणराया.
पहिले वंदन हे माझे रावणा देवाला, नमो गणराया नमो गणराया.
पहिले वंदन हे माझे रावणा देवाला, नमो गणराया नमो गणराया.
14 विद्येच्या तू देवा रचिलास तू पाया, नमो गणराया नमो गणराया.
14 विद्येच्या तू देवा रचिलास तू पाया, नमो गणराया नमो गणराया.
दुसरे वंदन हे माझे गणेश देवाला, नमो गणराया नमो गणराया.
दुसरे वंदन हे माझे गणेश देवाला, नमो गणराया नमो गणराया.
आमची जोडी होती आणलं.
हे, त्या माझ्या नातीच्या कुठे ठेवलेस काट्या?
नील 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 पाऊस
कोणी आलं?
प्रार्थना आराधना करू प्रार्थना,
आराधना करू प्रार्थना, आराधना करू प्रार्थना.
देवाला करू वंदना, ganpati देवाला करू वंदना,
ganpati देवाला करू वंदना, ganpati देवाला करू वंदना,
ganpati देवाला करू वंदना, ganpati देवाला करू वंदना,
ganpati देवाला करू वंदना, ganpati देवाला करू वंदना.
ईशाना तुला विचाराना, ईशाना.
मी तुटली आहे.
भरी ग समय पेटे पेटेची माडी भरी ग. समय पेटे पेटेची माडी भरी ग. समय पेटे पेटेची माडी भरी ग. समय.